सी.पी. राधाकृष्णन हे महाराष्ट्राच्या नवे राज्यपाल असणार आहेत, तर भाजपाचे हरिभाऊ बागडे हे राजस्थानच्या राज्यपालपदी असणार आहेत. झारखंडचे राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन हे आता महाराष्ट्राचे नवे राज्यपाल असतील. महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रपती भवनाने नवीन राज्यपालांच्या नियुक्तीचं प्रसिद्धीपत्रक शनिवारी रात्री उशिरा जारी केलंय. महाराष्ट्राच्या राज्यपालपदावर नियुक्त झालेले सी.पी. राधाकृष्णन हे आतापर्यंत झारखंडचे राज्यपाल होते आणि त्यांच्याकडे तेलंगणाच्या राज्यपालपदाचा अतिरिक्त कार्यभार होता. ते मूळचे तामिळनाडूचे आहेत आणि कोइंबतूर मतदारसंघामधून भाजपतर्फे 2 वेळा लोकसभेवर निवडून गेले होते. तमिळनाडू भाजपाचे प्रदेशाध्यक्षही ते राहिलेले आहेत. आता महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून ते रमेश बैस यांची जागा घेतील. आणखी काही राज्यपालांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे.